त्या मुलानं त्याच्या मोठ्या विधवा भावजशी लग्न केले आणि तिला काहीतरी तीन मुलं आहेत. बातमी अशी आली की त्याने माणुसकीचा आदर्श उभा केला.
आता मला कळना, ते बघून आनंद व्यक्त करावं का दुःख?
म्हणजे?
चांगली गोष्ट आहे की त्या मुलीला एक चांगला नवरा मिळाला आणि त्या लहान मुलांना बाप मिळाला. ती जी घरातली सगळी आजूबाजूची माणसं आहेत त्यांना पण नवीन नाती जोडायला लागणार नाहीत. ह्याच त्या घरातल्या मोठ्या माणसाने विचार करून ते लग्न लावून दिलं असणार आहे. पण तीच हीच मोठी माणसं ज्या वेळेला सून नवीन घरात येत्या, बारका धीर असतो, तर तेव्हा सांगतात की हा तुझा बारका धीर आहे, लहान भावाप्रमाणे आहे, प्रेम करायचं असं तसं, आणि ही मोठी भाऊजाई आहे, आईप्रमाणे असत्या, पाया पड वगैरे. असं लई जणांचे आपण बघितल्यात की बाबा मोठा भाऊ मेला तर किंवा बारका भाऊ मेला तर ते लग्न लावून देतात भाऊजाईशी. का की बाबा आपलं त्या पोरं बाहेर जाऊ नये, त्यांचं नाही का दुसरा बाप वगैरे, रक्त आपलं दुसरीकडे जाऊ नये. मग म्हणजे परिस्थितीनुसार तुम्ही नाती कशी म्हणजे बदलतात ही. तेच जर त्या भाऊजाईनं त्या धीरानं स्वतः स्वतः जाऊन पळून जाऊन लग्न केलं असतं तर नात्याला काळीमा फासला आणि नातं हे केलं. म्हणजेच काय की मनानं आपल्या आपल्या एखादी गोष्ट केली तर ती चुकीची असत्या, समाजाच्या मनानं केलं तर चुकीची गोष्ट पण मग बरोबर कशी काय असत्या? म्हणजे आई जिला मानलंय तिला बायको कसं मानायचं आणि ज्याला भाऊ मानलंय त्याच्या संग मग लग्न कसं करायचं? म्हणजे हे सगळं त्यांचं त्यांनीच मोठी माणसं ते समाज नियम ठरवतात काय? म्हणजे मला हे प्रश्न पडतंय.
होय ग, बरोबर आहे तुझं. मी एवढा कधी विचारच केला नाही.